नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज जे संपूर्ण MAHARASHTRA मध्ये एक खळबळ माजली होती ती म्हणजे पुण्यातील ऐतिहासिक जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन व्यवहाराविषयी. आणि याच संदर्भामध्ये आज धर्मादाय आयुक्तांनी अर्थातच या ठिकाणी एक मोठा निर्णय दिलाय आणि तो निर्णय म्हणजे जी काही जमीन व्यवहार या प्रकरणात घडलेला आहे तो आता जैसे थे ठेवला जाईल, म्हणजेच त्याला कायदेशीर भाषेमध्ये स्टेटस को असं म्हटलं जातं. आणि तोच निर्णय जो प्रत्यक्ष त्या ठिकाणी होणं अपेक्षित होतं आणि तसा निर्णय झाल्यानं जैन बांधव मात्र आता आनंदित झालेले आहेत. प्रत्यक्ष याचिकाकर्ते ॲडव्होकेट योगेश पांडे हे आज या सुनावणीला हजर होते. त्यांनी आपली भक्कमरित्या कायदेशीर बाजू मांडली आणि या प्रकरणामध्ये धर्मादाय आयुक्तांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन या निर्णयावर स्टेटस को दिला. त्यामुळे आता थेट आपण ॲडव्होकेट योगेश पांडे यांच्याशी मुंबईमधून संवाद साधणार आहोत आणि या प्रकरणाविषयी नेमकं आज काय घडलं धर्मादाय आयुक्तांसमोर हे जाणून घेणार आहोत. पांडे साहेब, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये खूप खूप स्वागत.
हा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद.
पहिल्यांदा तुमचं खूप खूप अभिनंदन,
हा. हो.
कारण तुम्ही जो लढा या ठिकाणी उभारलेला आहे आणि जे जन आंदोलन देखील त्याला प्राप्त झालं होतं आणि तिकडे तर प्रत्यक्ष आचार्य गुप्तीनंदी महाराजांनी जाहीर केलं होतं की 15 दिवसांमध्ये जर या निर्णयाला स्टे आला नाही किंवा स्थगिती आली नाही किंवा रद्द झाला नाही तर मी आमरण उपोषण करेन.
हो. हो.
त्यामुळे तुम्ही सगळे चिंतेत पडला होतात आणि आज धर्मादाय आयुक्तांनी थेट यावर निर्णय दिलाय. तुमचं काय म्हणणं आहे? पहिल्यांदा तुमची प्रतिक्रिया काय?
आजचा निर्णय फार स्वागतार्ह आहे. त्याचं कारण म्हणजे आमची सुनावणी 28 तारखेला होती, नियोजित सुनावणी. मात्र आज आम्ही तात्काळ जसं आज ऑफिस कार्यालय उघडले 2 दिवसाच्या विश्रामानंतर आणि पुन्हा पुन्हा 2 दिवस सुट्ट्या आहे, तर आम्ही तात्काळ सुनावणीसाठी अर्ज सकाळी दाखल केला. यामध्ये सर्वात महत्त्वाचं गंभीर म्हणजे कारण उद्या दीपावलीचा सण आहे, महावीर निर्वाण दिवस आहे आणि या स्थितीमध्ये अशा पावन दिवशी आमचे जे भगवानांची प्रतिमा आहे, भगवानांचं मंदिर आहे, त्यावरती कर्जाचा बोजा चढणे, त्याचा विक्री व्यवहार होणे हे सर्व समाजासाठी आणि सर्वांसाठी खूप लाजिरवाणी गोष्ट होती. आणि आज जे धर्मदाय आयुक्त महोदय आहेत त्यांनी तात्काळ सकाळी अर्ज दिल्यावर सुनावणी घेतली आणि आम्ही जी बाजू मांडली त्यामध्ये आम्ही प्रामुख्याने एकच महत्त्वाचा मुद्दा आज घेतला की तिथे असलेलं मंदिर कुठल्याही रेकॉर्डवर आलेलं नाही, हा मुद्दा गंभीर आहे याबद्दल. तर मग त्यांनी प्रश्न विचारला की त्यांनी त्यांची फाईल बघितली, सर्व अर्ज तपासले जे आधीच्या अर्जदारांनी दिले होते, जसे ट्रस्टच्या लोकांनी वगैरे, तर त्यामध्ये कुठेच मंदिर नाही, सगळे अर्ज, सगळे कागदपत्र, दस्तावेज. मग ते म्हटले की समोरचा पक्ष म्हणतोय मंदिर नाही आहे, तुम्ही म्हणताय मंदिर आहे, मग आता आम्ही काय समजायचं? तर आम्ही त्यांना सांगितलं की साहेब महोदय, तुम्ही आता आम्हाला तात्काळ स्टेटस को द्या, तुमचा अधिकारी पाठवा तिथे, जो अधिकारी तिथे जाऊन शहानिशा करेल, खात्री करेल का मंदिर आहे की नाही आहे, आणि मग तुम्ही त्याचा पंचनामा झाला मंदिराचा असल्याचा नसल्याचा जे काय असेल मग पुढंच आपण बघू. आणि आमचे जे मुख्य मुद्दे होते की जसं यांनी खोटी माहिती दिली की संस्थेकडे 8 कोटी रुपये जमा दिसत आहे 31/3/2025 ला आणि ते बांधकाम अतिशय मजबूत आहे, मात्र तुम्ही त्याला खोटं रिपोर्ट दाखवून ते मोडकळीस झालं दाखवलं. आणि जे विविध परवाने जे दिले पुणे महानगरपालिकेने, हे धक्कादायक आहे की ज्यामध्ये कुठलाही प्रत्यक्ष म्हणजे कोणीच मंदिर दाखवत नाहीये, कारण त्यांनी जे अर्ज दाखल केले त्याच्यामध्ये आधीचा सर्च रिपोर्ट, आधीचे कागद, तर त्यामध्ये कुठेही मंदिराचा उल्लेख नाही. त्यामुळे त्यांनी खूप गंभीर स्वरूपाचं, कारण स्वतःची ऑर्डर स्वतः चॅलेंज करायची ते म्हणजे फार कठीण असतं, कारण स्वतः धर्मदाय आयुक्तांनी आदेश दिला आणि आम्ही त्यांना हेही सांगितलं की आमचं तुमच्या विरुद्ध काही म्हणणं नाही, तुम्हाला जर कोणी दिशाभूल केली आणि तुम्ही समोरच्यावर विश्वास ठेवला, इतकी मोठी लोक आहे, प्रतिष्ठित लोक आहे, कॉर्पोरेट कंपन्यांचे मालक आहात, जसे HND जे ट्रस्टी आहे ते वालचंद ग्रुप सारख्या अतिशय प्रतिष्ठित नामांकित समूहाचे ते मालक आहे, त्यांचा अर्ज आहे, तर त्यांनी तात्काळ तो म्हणजे जसा अर्ज आला त्यांनी मंजूर केला. आता बरेच त्यांच्यावर देखील आरोप प्रत्यारोप झाले धर्मदाय आयुक्तांवर बाकी, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी जे शब्द दिला होता तर तो बिलकुल सार्थक ठरवला त्यांनी, कारण 4 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की सरकारतर्फे बी आम्ही तुम्हाला, तर सर्व बाजूनी प्रयत्न झाले, इतरही अनेक लोकांनी मदत केली आणि आम्हाला जो सर्वात महत्वाचा पहिली पायरी म्हणजे तिथे मंदिर आहे हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला जागा मिळाली आता तिथे.
हा, नक्की. आता म्हणजे तुम्ही आता म्हणालात की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता, त्यानुसार तुम्हाला आता तुमच्या पारड्यामध्ये निश्चितच न्यायालयीन बळ पडलेलं आहे. याचाच अर्थ जी भगवान महावीरांची शिकवण आहे, अहिंसो परमो धर्म हा, हे निश्चितपणे याला आपण या जगात या शिकवणीला तोड हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे.
नक्की नक्कीच नक्कीच नक्कीच. हो
आणखी एक महत्वाचा मुद्दा योगेशजी, खरं तर आता जे या ठिकाणी ज्यांनी अर्ज दाखल केले होते वेगवेगळे, त्या अर्जामध्ये कुठेच मंदिर नाही असं आहे, तर त्यांच्या बाजूने कोण भूमिका मांडत होतं?
हो. नाही, आज कसं झालं म्हणून तर सांगतो ना, आजचा सुनावणी फार महत्वपूर्ण होती. कधी कधी अशा अति तातडीच्या स्थितीमध्ये यांना अधिकार असतो, विशेष अधिकार, त्याला म्हणता ना की ॲट इंटरिम स्टे, म्हणजे ॲट the first hearing जर खूप गंभीर स्वरूपाचे जर आम्ही आरोप केले असतील आणि काही आम्ही त्यांना पुरावे दाखवले, त्यांना फोटो दाखवले, त्यांना काही तथ्य दाखवले.
हॅलो हॅलो, हा हा
सत्तूरदर्शनी त्यांना दिसून आले आणि हो, सत्तूरदर्शनी त्यांना दिसून आलं की आमच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे आणि त्यांनी त्यावरती स्थगिती दिली 28 तारखेपर्यंत.
हा हा,
आता पुढची पायरी राहील की जे पुण्याचे जे सह आयुक्त आहेत पुणे चॅरिटी कमिशनरचे, त्यांनी ताबडतोब त्यांना आम्ही सोमवारी उद्या त्यांना आम्ही उद्या किंवा परवा जो पहिला दिवस राहील कार्यालय उघडण्याचा, त्यांना आम्ही तो आदेश देऊ, त्यांना HND बोर्डिंगमध्ये बोलवू आणि जे प्रतिवादी आहेत सर्व ट्रस्टी त्यांना आम्ही प्रत्यक्ष नोटीस बजावणी करू, कारण त्यांचं म्हणणं येणं जरुरी आहे. त्यांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे त्यांची बाजू मांडण्याची न्यायिक तत्वानुसार. त्यामुळं आता जो युक्तिवाद होईल तो मुद्द्यावरती पुराव्याच्या आधारे आणि तथ्यांच्या आधारे होईल तो पुढचा युक्तिवाद.
म्हणजे 28 तारखेची सुनावणी अतिशय महत्वाची आहे, त्यावेळी प्रतिवादी देखील असणार आहेत.
हो हो
हा, आता एक आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे खरं तर ज्या केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या सभोवताली सगळं हे आरोपांचं मोहोळ उठलं, तेच मुरलीधर मोहोळ उद्या त्यांनाच तुम्ही चक्क मंदिरात येण्यासाठी आमंत्रण दिलेलं आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
हो हो हो. नाही बघा, उद्या दीपावलीचा सण आहे आणि आमचा जैन धर्म सर्व धर्म समभाव अहिंसा परमो धर्म स्वीकारतो आणि कोणी असो आम्ही कुणाचं शत्रुत्व नाही, यामध्ये आमचं कुठलंही राजकारण नाही. आणि त्यांना आम्ही आमच्या पुण्याचे मंत्री महोदय, केंद्राचे प्रतिनिधी आणि एक लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांचं सुद्धा जबाबदारी आहे. जर त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप झाले तर त्यांना सुद्धा एक चांगली संधी मिळाली पाहिजे, एक त्यांना नैसर्गिक न्यायिक संधी की त्यांची बाजू त्यांनी समाजापुढे मांडली पाहिजे. मी आरोप केले, सर्वांनी आरोप केले, तर एक आमचं असं सगळ्यांचं मत पडलं की त्यांना का आपण बोलवायचं नाही आणि त्यांच्याकडे सुद्धा मागणी करू ना की तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जनतेच्या पुढे, समाजाच्या पुढे या आणि तुमची भूमिका मांडा. जर आणि समजा त्यांचा काही रोल आहे नाहीये आणि समजा त्यांचा रोल नाहीये तर त्यांनी समोर येऊन त्यांनी सुद्धा मदत करावी. कारण तुम्ही बघितलं, सगळ्यांनी बघितलं की ती इमारत मजबूत आहे, सर्वांनी बघितलं की ते बांधकाम मोडकळीस आलेलं नाहीये. त्यामुळं जर खोट्या रेकॉर्डनुसार जर आदेश झाले असतील तर एक सरकारचा प्रतिनिधी, जनतेचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची सुद्धा जबाबदारी निश्चित आहे आणि त्यांनी ते मला वाटतं ते स्वीकारतील. त्यांचं आम्हाला असं म्हणजे येतील असं आम्हाला अपेक्षा आहे, ते येतील आणि सकाळी ते समाजा सर्वांच्या पुढे येऊन दर्शन करतील. आणि त्यात दिवाळीचा सण आहे, त्यामुळं काही कुठली कठोरता नको, त्यांनी यावं, त्यांची भूमिका मांडावी अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.
त्यांच्याकडून काही रिप्लाय आलाय का?
नाही, त्यांच्याकडनं रिप्लाय म्हणजे आम्ही अपेक्षित आहोत. त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी सांगितलं की त्यांचा संपर्क झाला, म्हणजे ते येतील असं त्यांनी सांगितलंय, परंतु अजून माझं काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही प्रत्यक्षात. मात्र आम्हाला अपेक्षा आहे आणि ते येतील असा आम्हाला अंदाजही आहे की येतील ते, कारण चांगला एक उद्याचा दिवस फार चांगला दिवस आहे उद्याचा त्यामुळं मला नक्की आणि महावीर निर्वाण दिवस आहे, अतिशय शुभ दिन आहे आणि त्यांनी यावं हॉस्टेलमध्ये, त्याच्यात काही वावगं नाही त्यांनी. आणि कोणी बघा इथं आपलं कुणाचं कुणाशी काही कायमस्वरूपी काही वाद हेवी दावे नसतात, कोणी असो, आणि त्यामध्ये येण्यामध्ये काही चुकीचं काही काम त्याच्यात हे नाही, कोणी त्याच्यामध्ये कमीपणा वाटण्याचं कारण नाही आम्हाला किंवा त्यांना. आणि ते लोकप्रतिनिधी आहे, त्यांना समजा यदा कदाचित काही लोकांनी प्रश्न विचारले त्यामुळं ते त्यांनी ते उत्तर देतील, ते त्यांनी द्यावं, म्हणजे जर कोणी त्यांना प्रश्न विचारला समजा काही त्याच्यात सगळं.
नक्कीच. आज जो धर्मदाय आयुक्तांनी निर्णय दिलाय स्टेटस को म्हणून, म्हणजे जी कायदेशीर भाषा आहे तसं, म्हणजे जी परिस्थिती आहे ती जैसे थे, म्हणजे स्थगिती दिलेली आहे.
हो हो हो.
नेमकं काय, म्हणजे अगदी सर्वसामान्य भाषेमध्ये काय सांगता येईल?
आता स्टेटस कोचं असं असतं की ज्या वेळेस ह्या आता सर्व जे कामकाज झाले आहे ते ह्यांच्या 4/4/2025च्या ऑर्डरच्या पुढेच झाले. म्हणजे जी धर्मदाय आयुक्तांनी जी परवानगी दिली जागा विक्री करण्याची आणि त्या पुढं संपूर्ण पुढील प्रक्रिया झाली, मात्र तीच ऑर्डर जर आता थांबली गेली असेल, त्यांनी जर ते स्थगित केलं असेल तर पुढचं सगळं काही थांबतं. जो सेल डीड जो यांनी केला, जो त्यांनी जो गहाणखत केलं मॉर्गेज डीड, ते आमचा अर्ज आल्यानंतर केलेला आहे. त्यामुळं तांत्रिकदृष्ट्या त्या खरेदी खताला आता काही किंमत राहत नाही, कारण त्याच्यामध्ये लीज पेंडन्स आहे. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचं कलम 50 काय म्हणतोय की जर एखाद्या मालमत्तेबद्दल विवाद असेल आणि त्याचा कुणी जाणीवपूर्वक जर व्यवहार केला तर तो पार्ट्यांवरती बंधनकारक नसतो. म्हणजे खरीददाराला किंवा ज्यांनी रक्कम गहाण त्यांना दिली आहे ते असं म्हणू शकत नाही की आता मी पण यांना पैसे दिले, मला माहित नाही, माझी काय चूक आहे. कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये त्यांची जबाबदारी होती की इथे लिटिगेशन आहे आणि जर त्यांनी जर ते बघितलं नसेल तर त्यांची त्यांची जबाबदारी आहे, त्यामध्ये कुणाचाही काही दोष नाही त्यामध्ये कुठल्या प्रकारचा. त्यामुळं स्टेटस को म्हणजे जसे आहे तसं ठेवायचं आणि तो स्टेटस को आज त्यांनी दिला फक्त पुढील तारखेपर्यंत, कारण समोरच्याचं म्हणणं येणं जरुरी आहे. कायद्यामध्ये ऑडी अल्ट्रम पार्टम म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे की प्रत्येक व्यक्तीला दोषी असो किंवा नसो त्याचं म्हणणं मांडायचा अधिकार त्याला मिळाला पाहिजे. त्यांच्यावरती आमचे गंभीर आरोप आहे ट्रस्टींवरती. ट्रस्टींना आम्ही नोटीस देऊ, त्यांना एक संधी मिळेल त्यांचं म्हणणं मांडायला, त्यांनी त्यांचं म्हणणं मांडावं. आम्ही दोघांचा वाद प्रतिवाद होतील, युक्तिवाद होतील आणि मग धर्मदाय आयुक्त तो निर्णय घ्यायचा आहे, तो काही निर्णय घ्यायचा तो पुढे 28 तारखेला.
बर, आणखी एक दोन शेवटचे महत्वाचे प्रश्न की मुळातच जे काही 1958ला ह्या जमिनीबाबत ती पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे देण्यात आली, पण त्या 1958च्या ज्या ट्रस्टच्या वतीनं ही देण्यात आली, पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मार्फत देण्यात आली, त्यामध्ये स्पष्ट म्हटलं होतं की ही जमीन विक्री करता येत नाहीये, शैक्षणिक, सामाजिक आणि केवळ त्या ठिकाणी धार्मिक कारणासाठीच वापरली जाते.
हो हो.
तर हा आक्षेप तुम्ही मांडला नाहीत का? जी जमीनच विकता येत नाहीये त्या जमिनीचा व्यवहार कसा?
नाही, आज बरं का, आज फक्त स्टेटस को साठी आमची तातडीचं हे होतं. आता हे सगळे मुद्दे पुढे मांडले जातील. आम्ही जो अतिशय मुद्दा होता की तो म्हणजे मंदिर धोक्यामध्ये आणि का इतकी तातडीची गरज आहे, म्हणजे अतिशय इमर्जन्सी गरज. आज तारीख तर 4 दिवसानंतर तारीख आहे आमची, तरी सुद्धा आजच आम्ही, कारण याचं कारण आहे की तिथं मंदिर गोत्यामध्ये आलंय, मंदिरामध्ये संकट आलंय आणि त्यामध्ये जनभावना खूप आक्रोशित आहे. दिवाळीचा सण आहे आणि हे मंदिर साक्षात भगवान महावीरांच्या नावाचं मंदिर आहे, ते तिथले मूळ नायक आहे, त्यांच्या प्रतिमेचं ते मंदिर आहे आणि उद्या निर्वाण दिवस आहे महावीरांचा आणि त्यामुळं ती इमर्जन्सी हे कारण त्यामुळे की आजची सुनावणी घेण्यास आम्ही त्यांना भाग पाडलं त्यांना.
अच्छा, आता या संपूर्ण प्रकरणामध्ये धर्मादाय आयुक्तांचीच या सगळ्यांनी दिशाभूल केली असं वाटत नाही का?
चतुर्दर्शीने आम्ही तीच मांडणी केली की धर्मोदय आयुक्त ना दिशाभूल करून खोटे चित्र रंगवून त्या पडलेल्या रूमचं फोटो दाखवून खोटे रिपोर्ट, खोटी सगळी माहिती आणि यामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावरती नक्कीच कायदेशीर कारवाई होणार आहे. कोणी यातून जाऊ शकत नाही, कोणी जबाबदारी झटकू शकत नाही आणि त्यांनी केवळ धर्मोदय आयुक्त नाही तर समाजाची फसवणूक केली आहे, सरकारची फसवणूक केली आहे, सर्वांची फसवणूक केली आहे, लोकांच्या भावनेशी खेळले गेले आहे. त्यामुळं हे सगळं येईल कायद्या, जो कायद्यामध्ये आहे, पुराव्याच्या आधारे जे काही तथ्य आहे हे सगळं रेकॉर्डवरती जे काही आहे त्यानुसार कारवाई नक्की होईल आणि ही आता कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळं सुरुवात जी जसे ते तसे ठेवायची स्टेटसची आहे, स्टेटस कोची. आणि आमची तातडीची जी आमची आता पुढची मागणी राहील की ते बोर्डिंग सुरू व्हावं लवकरात लवकर, कारण बोर्डिंग अत्यंत सुस्थितीमध्ये आहे. त्याला जे काही थोडंफार काही लागेल त्याला डागडुजी जे काही असेल थोडं अतिशय कमी खर्चामध्ये तो लगेच होऊ शकतो. त्यामुळं जे ट्रस्टींनी जे चित्र रंगवलं ते नक्कीच कचऱ्याच्या पेटीत फेकलं जाणार आहे ते सगळं पूर्ण त्यांचं जे फोटो चित्र. आणि ताबडतोब मोठी तिथं काहीतरी आम्ही मागणी करू की हे ट्रस्टी बरखास्त करण्यात यावे, सरकारने यात लक्ष टाकावं. यापुढे आम्ही नक्कीच मागण्या करणार आहोत, कारण खूप मोठा धोका केला यांनी समाजाशी आणि हे सार्वजनिक न्यास आहे, सार्वजनिक ट्रस्ट आहे हा. त्यामुळं पुढं जे कायदेशीर ते होईल. मागच्या एक महिन्यापासून पूर्ण समाज आम्ही सर्व काय विनाकारण आम्हाला पळावं लागलं, तुम्ही आम्हाला अशा स्थितीत भाग पाडलं, इकडे पळा तिकडे पळा, लोक रात्रभर तिथं पहारा देत आहे, संपूर्ण समाज चिंतेमध्ये टाकला गेला सगळा. आणि ह्याला जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, ही देखील समाजाची मागणी राहील.
नक्कीच योगेशजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन सुद्धा. आणि विशेष म्हणजे तुम्ही जो न्यायालयीन लढा लढताय त्याला संपूर्ण MAHARASHTRAतल्या प्रत्येक धर्मातल्या जनतेचा पाठिंबा आहे. हे ऑलरेडी जनआंदोलनाच्या वेळी तर आपण पाहिलंच, मीडियानं, प्रसार माध्यमांनी देखील हा विषय लावून धरला. टॉप न्यूज मराठीने देखील वेळोवेळी तुमच्याशी संपर्क साधून प्रत्यक्षात त्या जागेवर येऊन या ठिकाणी आपण या बातम्या MAHARASHTRAसमोर आणल्या. विशेष म्हणजे तुम्ही जसं म्हटलात त्यानुसार उद्या महावीर निर्वाण दिवस आहे आणि दिवाळीचा मोठा सण म्हणजे लक्ष्मी पूजन देखील आहे. त्याच दिवशी ज्यांच्यावर आरोपांचं मोहळ उठलंय त्या मोहळांनी देखील या ठिकाणी मंदिरात यावं, महावीरांचं दर्शन घ्यावं आणि जे काही सत्य आहे ते कथन करावं. कारण मुळात तुमचा विरोध कोणत्या व्यक्तीला नाहीये, तुम्हाला हवंय ते म्हणजे या बोर्डिंगमध्ये जे प्रत्यक्ष यापूर्वी जे महान कार्य सुरू झालं तेच कार्य यापुढेही सुरू राहावं हीच अपेक्षा आहे. खूप खूप तुमचे आभार, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात. अर्थात 1008 श्री भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर हे मुळातच प्रत्येकाच्या डोळ्याला दिसतं पण कागदावर दिसत नाहीये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि आता प्रत्यक्षात धर्मादाय आयुक्तांनाच माणूस पाठवून खात्री करावी लागणार आहे. काय दुर्दैव आहे, ज्या मंदिरात रोज हजारो लोक येऊन दर्शन घेतात त्याच मंदिरामध्ये देव आहे का नाही हे पाहायला प्रत्यक्षात एक माणूस येणार आहे, हे दुर्दैव आहे.
<laughs>
ठीक आहे, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल खूप धन्यवाद.
नक्कीच, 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 नक्कीच.
पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.